लाईटी नाही का, हेडलाईट नाही काय? आता आता कोण आहे मला काय माहिती, आतमध्ये सगळे आधी कोण कोण आहे बघा ना आतमध्ये.
अहो तुम्ही
आतून गाडी आहे. अहो सा- एक मिनिट, माझं ऐकता का काका तुम्ही? ते ताणू नका, ऐका. फक्त माझ्याकडे काम एक गाडी आल्याची एंट्री करणं. आतमध्ये सगळे बसलेले आहेत, त्यांना भेटा. काय तुम्ही इथे व्ही आहे, मा- गाडी मी नाही देऊ शकत, मग माझ्याकडे अधिकार तो नाहीये.
चला.
गाडी गाडी गाडी
नाही नाही नाही, ऐका ऐका, एक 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 दोन
ऐका ना
द्यायचा.
दादा दादा ऐका, एक दोन मिनिटं ऐका
साहेब,
हा,
ऐका ना, तो तुम्ही ते राहू द्या, एक आमचं ऐकून घ्या.
बोला ना.
कमीत कमी इथं पन्नास प्रवासी आहे, बरोबर आहे?
हो, प्रश्नच नाही. हो ना, मग
तुमचं महामंडळ गाडी देऊ शकत नाही का आता?
देईल ना तुम्हाला.
मग कधी देणार?
मग ते आतमध्ये जायचे ना, वर्कशॉप आतमध्ये आहे, वर्कशॉप.
वर्कशॉप मध्ये आम्ही कसं पाहायचं?
हा, अहो तुम्ही तुम्ही जायचं नाही, तुमचे ड्रायव्हर कंडक्टर कुठे आहे तुमचे?
आम्ही कसं पाहायचं? मला ऐका ना, ऐका, ए, दोन दोन दादा दादा मला एक गोष्ट सांगा, जसं ऐका, तिकीट चेक करायला माणसं येतात, बरोबर ना?
तुमचे तुमचे ड्रायव्हर तुम्ही. हो,
तिकीट चेक करायला मग तुमची महामंडळ चेक नको कराय गाड्या.
ते तीन तास
ह्या जर गाड्या आता बंद पडतात, आम्ही काय करायचं त्याला?
हा बातमीसाठी आम्हाला काय, आम्ही कवर थांबायचं इथे?
काय करणार ते सांगा.
हा हा
दोन मिनिट दादा, दोन मिनिट, तिथं जाऊन काय करणार तुम्ही? नाही नाही, ते काय
नाही नाही, यांची जबाबदारी नाही का इथे काही? यांची जबाबदारी नाही का इथे?
तिकडे काहीच नाही, का आपण पाहिला? हा
वर्कशॉप मध्ये आम्ही कसं जाणार साहेब? वर्कशॉप मध्ये आमचा संबंधच नाही काही.
काय करायचं ते सांगा दादा. दादा दोन मिनिट, काय करणार आता आम्ही?
ऐका, झालं तुमचं म्हणणं झालं माझं, मी ऐक बोलू का तुम्हाला?
बोला बोला दादा, दोन दोन मिनिटं बोला.
थांबा एक मिनिट, मला ऐकता का जरा तुम्ही? एक मिनिट. ती माझ्याकडे गाडी आता नोंद झाली नाही. कुठली गाडी ते साहेब मला बोलली आत्ता जस्ट की साहेब अशी अशी गाडी आहे, तेव्हा मला माहीत झालं की गाडी आतमध्ये आलेली आहे.
दोन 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 मिनिटं.
थांबा ना, आपण आपण काय करू माहितीये का? काय झालं त्या ड्रायव्हर आपण विचारूया काय तुमच्या गाडीचं काय काम आहे, काय आहे. आपण गाडी
काम करेपर्यंत थांबायचं का आम्ही?
ऐका ना एक मिनिट, जसं होईल जे काय काम करता येईल ते काम करू आपण, नाही तर तुम्हाला दुसरी गाडी मिळेल.
आणि मग तुम्ही नाही नाही, मग आम्ही बायकांनी जायचं कसं पुढे हो?
हा,
आम्ही गावात उतरून जायचं कसं?
तुमचं म्हणणं अहो
ऐका ऐका, ही गाडी नऊ साडेनऊ पर्यंत पोहोचणार होती, आम्ही चालत पण जाऊ शकतो. आता ही तुम्ही बारा वाजता जर पोहोचली, जाणार कसं आम्ही?
बारा वाजता कशी देणार गाडी?
मग
आता लगेच देईल ना.
साहेब साहेब या महिला आहेत साहेब.
ते बंद करा प्रथम, ते पहिले बंद ठेवा. मला
नाही, बंद करायचं नाही. हे बघा, बंद करायचं नाही. मी अधिकृत प्र- पत्रकार आहे, मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.
हा
या महिला आहेत, या महिला तुमच्या अं, त्या ठिकाणी आमची गाडी चेक केली, त्याप्रमाणे आम्हाला सेवा देणं तुमची महत्वाची आहे, बरोबर का नाही?
हा प्रश्नच नाही ना. हो,
तुम्ही सांगा, आता जे महिला आता जी महिला बोलतीये का, तिला तिथनं ओतूर स्टँड पासनं पाच किलोमीटर आतमध्ये जायचंय, ती महिला कशी जाणार? कशी जाणार हो तुम्ही?
या लहान मुलाला ही बाई घेऊन कशी घेऊन जाणार सांगा?
अहो काय काय काही काही पाच किलोमीटर जायचे, काही ना सहा किलोमीटर जायचे, काही ना दहा किलोमीटर जायचे.
कशी जाणार?
एक काम करूया, एक काम करा, एक मिनिट, हा विषय दोन्ही बरोबर रस्ता.
दादा एकदा, दादा एक दोन मिनिट ऐका. दादा तुम्ही दादा ऐका, तुम्ही माझा ऐका, ऐका ना, ऐक ऐकून घ्या.
आता एक काम करू, आपण सगळेच जाऊ तिकडे, चला.
नाही नाही ऐका, तू दोन दोन मिनिट, दोन मिनिट ऐका दादा.
चला, घ्या त्यांना.
मी काय आहे,
तुम्ही मला एका प्रश्नाला उत्तर द्या ना, एका उत्तर द्या.
लावून या तुम्ही.
तुम्ही म्हणता गाडी नाही आली, गाडी इथं येऊन, ऐका ना, गाडी इथं येऊन अर्धा तास झाला आहे.
माझ्याकडे फोन नाही आली.
अहो पण इथं एंट्री नाही झाली ना, एंट्रीला यायला लागतं.
तुमचे ऐका ना, तुमचे ऐका ना, तिकीट चेक करणारी माणसं तिथं गाडी तिकीट चेक करून गेले. मग महामंडळाला किंवा तुमच्या डिपार्टमेंटला, तुमच्याकडे नोंद नसू द्या, पण साधी तुम्हाला गाडी चेक करता येत नाही का? महिलांनी काय करायचं?
हा, काय म्हटले साहेब?
अहो ते ऐका, अहो गाडी चेक झाली ना, तो तो विषय माझा नाही.
साहेब इकडे बोला. हा, काय म्हटले तुम्ही? हा,
गाडी चेक झाली ना, तो ते वेगळा विषय.
गाडी दे.
आपला विषय काय फक्त, आपला विषय काय फक्त गाडी ब्रेकडाऊनचा विषय.
ड्रायव्हर कंडक्टर आहे ना, मेन ड्रायव्हर कंडक्टर इथं आला नाही एंट्रीला म्हणून ते बोलतो.
नाही नाही, बरोबर. आता तो तो साहेब कोण ड्रायव्हर कंडक्टर त्यांनी इथे येणं गरजेचं आहे ना.
आपण त्याला काय ते असेल ते बघूया, सोल्युशन काढू ना.
हा,
चला आतमध्ये. चला चला चला.
काय माहीत कुठल्या डेपोची साकोरी आहे ना ती, मग कल्याण डेपोची विठ्ठलवाडी.
कुठली गाडी आहे?
मग त्यांना समजत नाही का ड्रायव्हर काय समज.
कुठली कोणती कोणती ही कुठली गाडी आहे? साकोरीची झाली ना एंट्री, यांची नाही झाली
हा, मग कोणती गाडी?
याची. अहो एक मिनिट, यांनी नाही नाही का नाही का यांनी नाही हो साहेब, मी खोटं नाही बोलत हो. आ, नाही या गाडी मला ही गाडी सांगितली, मला यांनी कुठे सांगितली ती ही ही मला खूप नाही, ह्या गाडी नोंद झाली ना, हा, ही गाडी नोंद झाली ना.
हीच गाडी सांगितली, आम्हाला नंबर माहित नाही.
या.